आज मला तुमच्यावर अभिमान आहे की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांना तुम्ही कशाकरता सोडलं? खोटारडेपणामुळे सोडलं. त्यांच्या या दुटप्पी जनतेला खोटं बोलून मतं घेण्याच्या भूमिकेला तुम्ही सोडलेला आहे. मी भारतीय जनता पक्षामध्ये तुमचं स्वागत करतो. अतुल बाबासारखा एक अत्यंत संयमी, विकसित कामाकरता, विकासाच्या कामाकरता संपूर्ण जीवन ज्यांनी समर्पित केलं आहे आणि सर्वांना परिवार म्हणून आणि परिवारासारखी भावना ठेवून काम करणारा एक नेता अतुल बाबा भोसले आपल्या सोबत आहे. भारतीय जनता पार्टी आपल्या सोबत आहे, मोदीचं सरकार आपल्या सोबत आहे. आपल्याला विनंती आहे भाजपमध्ये आल्यानंतर की मोदीजींनी जे पुढचे पाच वर्ष जनतेला मोफत अन्न देण्याची योजना जाहीर केली, तीन कोटी महिलांना लखपती दिदी करण्याची योजना केली आहे, चार कोटी घरं बांधून देण्याची योजना केली आहे. ही जे पाच वर्षात पुढे मोदीजी काम करणार आहे त्या योजनांचं एक एक लाभार्थ्यांना फायदा करून द्यावा. भाजपमध्ये आल्यानंतर तुम्हाला माझी विनंती आहे की मोदीजी जे पाच वर्ष काम करणार आहे ते काम घराघरी पोहोचलं पाहिजे. तसे अतुल बाबाची टीम आपण सर्व करताय, पण माझी आग्रहाची विनंती राहणार आहे नवीन पदाधिकारी कार्यकर्त्यांना की आपण सर्वांनी आपल्या भागाचा विकास, सातारा जिल्ह्याचा विकास, कराड तालुक्याचा विकास हा आपण आजपासून सुरू करावा. आपलं महाराष्ट्रात सरकार आहे, डबल इंजिन सरकार आहे, पुढे डबल इंजिन सरकार येणार. ते किती खोटारडेपणा यांनी लोकसभेत केला, पण आता हे सांगू शकणार नाही संविधान बदलणार आहे, खोटारडेपणा करू शकणार नाही. आता पृथ्वीराज चव्हाण पुन्हा खोटं बोलून जनतेचे मतं घेऊ शकणार नाही आणि त्यामुळे पुढचा विजय हा अतुल बाबा आपलाच आहे.